नमस्कार. आज मला जे मुलं मुली 18, 19, 20 या वयामध्ये आहेत त्या सगळ्यांना खास करून सांगायचं आहे की तुमच्या आयुष्याचं नियोजन तुम्ही स्वतः करा. तुम्हाला काय करायचं आहे, कोणती गोष्ट अचीव करायची आहे, कुठपर्यंत पोचायचं आहे, काय व्हायचं आहे, आयुष्यामध्ये काय करायचं आहे, हे तुम्ही स्वतः आत्ताच ठरवा. कारण हा जर वेळ 17, 18, 19, 20, 21पर्यंत तुम्ही जर हा वेळ व्यवस्थित अभ्यास नाही केला, गोष्टी शिकून नाही घेतल्या तर पुढे खूप अवघड जातं आणि हा वेळ एकदा वाया गेला की परत येत नाही आणि जबाबदाऱ्या नंतर नंतर वाढत जातात. आणि हा वेळ जर आपण वाया घालवला तर पुढे आपल्याला शिक्षणालाही वेळ देता येत नाही, न कमाई करायला जास्त वेळ देता येतो. म्हणून हे जे महत्त्वाचं वय आहे 17, 18, 19, 20, 21, 22पर्यंत खूप शिक्षण घ्या. शिकण्याची इच्छा असेल तर शिक्षण खूप चांगल्या पद्धतीचं उच्च दर्जाचं शिक्षण घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोकरी पण मोठ्या पगाराची आणि चांगली लागेल. ठीक आहे. जर तुम्हाला नोकरीमध्ये इंटरेस्ट नाही आहे, शिक्षणामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे, तर तुम्ही सरळ कुठल्याही गोष्टी शिका. शिवणकाम शिका, स्टॉक मार्केट शिका, अनेक पद्धतीचं कौशल्य तुम्ही शिकवा. तुमच्याकडे स्किल असणं महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे शिक्षण नाही आहे ना, तुमच्याकडं स्किल महत्त्वाचं, तुम्हाला काय येतं हे महत्त्वाचं. जर तुम्ही स्किल शिकत राहिलात तर तुम्ही सक्सेस होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. म्हणून हा जो वेळ आहे 17, 18, 19, 20, 22पर्यंत तो खूप मेहनतीचा वेळ आहे. वाया घालवू नका, मस्ती मजाक करण्यात घालवू नका, पिक्चर बघण्यात घालवू नका, इकडे तिकडे फिरण्यात घालवू नका. खूप अभ्यास करा. अभ्यास नाही केला तर वेगवेगळे स्किल शिकून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात चांगला पैसा कमवता येईल, तुम्ही स्वतःचे मालक बनाल. या पद्धतीचं ध्येय ठेवा आणि त्याच ध्येयाच्या दृष्टीने खूप सारी मेहनत घ्या, खूप खूप प्रगती करा. कारण आपले स्वप्न हे आपल्यालाच पूर्ण करायचे आहेत, आपल्या आईवडिलांचे स्वप्न आपल्यालाच पूर्ण करायचे आहेत, याचं भान असू द्या. म्हणून वेळ वाया घालवू नका, वेळेचा सदुपयोग करा. आज इंटरनेट आहे मोबाईलमध्ये प्रत्येकाच्या, तर खूप गोष्टी शिकता येतात मोबाईलवरनं जर शिकायची इच्छा असेल तर. आणि लक्षात ठेवा, पैशाशिवाय काहीही नाही आहे. आपल्या इच्छा पूर्ण करायची असेल तर पैसाच लागतो. जे लोकं म्हणतात ना पैसा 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 काय करायचा, त्यांना थोडे पैसे मागून बघा, देतात का बघा, नाही देणार. म्हणून अशा लोकांकडे दुर्लक्ष करा, तुमच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करा, खूप पैसा कमवा, खूप स्किल घ्या, तुमच्याकडे खूप कौशल्य घ्या. तुम्हाला अशी कुठलीही गोष्ट ही मला येत नाही हे नसलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट शिकली पाहिजे आणि त्याच्यासाठी मेहनत घेतली पाहिजे आणि खूप पैसा कमवला पाहिजे. म्हणून वेळ वाया घालवू नका. आपल्याकडे सगळे नातेगोती आहेत, लेकरंबाळं आहेत, तर ते कशामुळे आहेत? आपल्याकडे आज पैसा आहे म्हणून. त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कशामुळे होतात? पैसा आहे म्हणून. आपल्याकडे जर पैसा नसेल ना मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कोणीही आपल्याला विचारत नाही. आपले सख्खे नातेसुद्धा आपल्याला विचारत नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून खूप पैसा कमवा, दानधर्म करा, गायींची सेवा करा. पैसा कमवत गायींची देखील सेवा करा, कारण ही काळाची गरज आहे. गोवंश अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहे आणि खूप हाल होत आहेत मुक्या जीवांचे. सोबत सोबतच आपल्या या मुक्या प्राण्यांची देखील आपल्याला सेवा करायची आहे, कारण त्यांची सेवा करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. म्हणून आपल्यावरती खूप सारे कर्तव्य आहेत, घरगुती आहेत आणि सामाजिक देखील आहेत. म्हणून पैसा कमवायला अजिबात मागे हटायचं नाही. बिलकुल एक मिनिटसुद्धा आपला वाया गेला नाही पाहिजे. आपल्या वेळेचा पैसा झाला पाहिजे, हा विचार नेहमी डोक्यात ठेवायचा. असं जर केलं, आपला वेळ जर वाया नाही घालवला आणि आपल्या वेळेचा पैसा कसा होईल याचा जर तुम्ही विचार सातत्याने केला ना, तर तुम्ही एक दिवस खूप मोठे व्यक्ती व्हाल, हे तुम्ही लक्षात ठेवा. आज आपण जे मोठे मोठे उदाहरणं बघतो, त्यांनी पण तेच केलं आहे. त्यांनी त्यांच्या वयामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे आणि अजूनही ते मेहनत घेतात, म्हणून आज ते एवढे श्रीमंत आहेत. मग आपण का मागे राहायचं? आपण पण त्यांच्यासारखं खूप मेहनत घ्यायचं, खूप पैसा कमवायचा, खूप नाव कमवायचं. आपले स्वप्न आणि आपल्या आईवडिलांचे स्वप्न, समाजाचा विकास, प्रगती हे आपणच करू शकतो, हे लक्षात ठेवा. म्हणून वेळ अजिबात वाया घालवू नका. तुमचं काय मत आहे? माझे मत बरोबर आहे का? माझं म्हणणं कसं वाटतंय हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.